बापाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती. तुम्ही फक्त असेच गाणे सांगा जावा आणि जयंत्या घरात बसून करत जावा. जरा जयंत्या बाहेर काढा जा, माझ्यासारख्या कलावंताला बोलवा जा, कचा कचा सुपाऱ्या देत जावा. दारू गांजा पिड्या गाड्या पुड्या बंद करा आणि जयंत्या काढा. म्हणून बापाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती. हलगी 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 मांगाची मांगाची जय लहुजी बोलती, हलगी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती.
हलगी मागाची मागाची जय लहुजी बोलती, हलगी मागाची मागाची जय लहुजी बोलती,
बापाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती. बापाची जयंती सारी दुनिया डोलती, सारी दुनिया डोलती. हलगी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती, हलगी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती.
हलगी मागाची मागाची जय लहुजी बोलती, हलगी मागाची मागाची जय लहुजी बोलती.
ओ हो, पहिली फारशी आता कोणाला येते का मला माहित नाही, पण मांगाची एक फारशी होती, ती तुम्हाला कळते का नाही मला माहित नाही. पण या ठिकाणी गुरुवर्य काय म्हणत आहे, दांडाळा घरी दान कुणब्या घरी दान, दांडाळा घरी दान कुणब्या घरी दान, हलगी ढोलगी भक्तिवंत मांगा घरी गाण. दांडाळा घरी दान कुणब्या घरी दान, दांडाळा घरी खान कुणब्या घरी दान. अरे दांडाळा घरी खान खान पोरी हो, दांडाळा घरी खान कुणब्या घरी दान, हलगी ढोलगी भाग्यवंत मांगा घरी गाण.
हलगी ढोलकी भाग्यवंत माझ्या घरी गाणं, हलगी ढोलकी भाग्यवंत माझ्या घरी गाणं.
भले भल्याची केली आता बंद बोलती, केली बंद बोलती.
भल्या भल्याची होती आता बंद बोलती, बंद केली बोलती. भल्या भल्याची बंद चुप केली बोलती, बंद केली बोलती. हलगी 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 हो दे. हलगी मांगाची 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 जय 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 लहुजी बोलती. हलगी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती. हे
हलगी मागाची मागाची जय लहुजी बोलती. हलगी मागाची मागाची जय लहुजी बोलती.
बापाची जयंती सारी दुनिया डोलती, दुनिया डोलती. बापाची जयंती सारी दुनिया डोलती, दुनिया डोलती. त्यांना बाप का म्हणलंय माहित आहे का? त्यांनी वाघाला फाडलं होतं, वाघाला टरा फाडलं. ऊसाची मुळी धरायचे, ती अशी कचा कचा पिळायचे आणि गटा गटा रस गिळायचे. आपल्याला मुरकुल फुट नाही, मुरकुल हाय का नाही? कागद फाडता येणार, कागद कुत्र पाळलं तरी तीन किलोमीटर पळून जातोय आपण, जातोय का नाही? म्हणून हलगी मांगाची मांगाची जय लहुजी बोलत, हलगी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती.
हलगी मागाची मागाची जय लहुजी बोलती. हलगी मागाची मागाची जय लहुजी बोलती. हलगी मागाची मागाची जय लहुजी बोलती.
हो.